अरे नमस्कार हो, तुमच्यासाठी हा सगळा खटाटोप सुरू आहे, मेहनत सुरू आहे. तुरीचे दाणे आलेत आमच्या शेतातून आणि त्याला असं छान पाट्यावर वाटून घ्यायचं. Masteer Recipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि हिरवेगार तुरीचे दाणे म्हणजे हे दाणे जे आहेत, तूर डाळ असते की नाही, तूर डाळीच्या आधीचा प्रकार, नाही नाही त्याच्याही आधीचा प्रकार, तूर डाळीच्या आधीचा प्रकार म्हणजे लाल रंगाचा असा तुरीचा दाणा असतो, त्याच्या आधी हा असा हिरव्या रंगाचा असतो आणि याला वाटून आमच्या विदर्भामध्ये लवट नावाचा प्रकार तयार करतात. चला सुरू करूया. मी पहिले वाटून घेतो. आता यामध्ये आलं, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण हे तिन्ही वाटायचं. याचबरोबर जिरं, यामध्ये थोडं चवीनुसार मीठ, त्यानंतर एक चमचाभर ज्वारीचं पीठ, जास्त नाही. हे सगळं एकत्र होऊन ह्याचा असा छान गोळा होईल इतपत पीठ यामध्ये मिसळायचं, 1 ते 2 चमचे. आपण याचे गोळे करून घेऊ. आता तेल, मोहरी, लसूण, खोबरं, सुकं खोबरं, खसखस. अर्धा किलो कांदा असेल तर सुकं खोबरं अर्धी वाटी आणि खसखस 2 चमचे. हे एक लक्षात ठेवा समीकरण. याला छान परतून घ्यायचं. आणि आता कांदा, हे छान व्यवस्थित सगळं लालसर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर घालायची शेवटी. गॅस बंद. यामध्ये थोडं पाणी घालायचं म्हणजे आपल्याला याला मिक्सरमध्ये छान वाटता येईल. थंड झाल्यावर याला मिक्सरमध्ये आपण बारीक करू. ग्रेव्हीसाठी आपण तेल घालूयात.
आता तुम्ही न तेल पाहिलं, तेल पाहिल्याबरोबर म्हणलं असाल का बापून तेल जास्त टाकलं पुन्हा. अहो पण जास्त लागते. आमच्या विदर्भाचे जे आयटम राहते ना, नागपूरचे इतर तिथचे, त्याले लवट म्हणू नका का तुमचं वांग्याचं भरीत म्हणू नका, मसाल्याचे वांगे, तेल वांगे, काय सप्पा तेल लागते. तेल जर जास्त नाही टाकलं तर मजा येत नाही. काही काही लोक माझ्यावर चिडते, राग होते, म्हणते विष्णू हो तुम्ही तेल लय टाकता बाबा. हो पण टाकतो ना, ज्या भाजीले तेल जास्त लागतं त्या भाजीले तेल जास्त टाकावं. आणि हे तेल जी गरम झालं का मग आपला मसाला आहे ना, उकर वाकर करायचं, थोडं पाणी जास्त टाकायचं. मग पुढं काय करायचं मी सांगीन, सगळंच सांगून दिलं तर तुम्ही बंद करून टाका. मोहरी, आता याला छान उकर वाकर करायचं, मग नंतर गोळे टाकायचे याच्यामध्ये. आता हे एवढं पतलं पाहिजे बाबा, एवढं पतलं असेल तर मजा येईल. आणि आता याच्यामध्ये टाकू आपण थोडंसं नमक आणि हिरोती, हल्दी पावडर, आणि याच्यात हे गोळे आपल्याला सोडायचे. गोळे सोडल्यानंतर हे आपोआप घट्ट होईल. आणि असं वाटलं की हे खूप जास्त घट्ट होत आहे आणि गोळे शिजले नाही तर यात थोडं गरम पाणी आपण घालू. मात्र हे शिजत असताना अगदी मंद आचेवर गॅस ठेवायचा. धने पावडर साधारण 1-1.5 चमचा छोटा, आणि तमालपत्र. तमालपत्र शेवटी टाकलं तर त्याचा स्वाद एक वेगळा येतो, निराळा येतो, तुम्ही बघाल. याला होऊ द्यायचं. आणि सर्वात शेवटी आल्याची पेस्ट. ही जी कच्च्या आल्याची जी पेस्ट असते ना, ती खूप मजा येते. बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि हे जसे आता वर यायला लागले आणि स्टीफ झाले तर समजायचं आपलं लवट तयार आहे. गंमत कशी असते की सगळ्यांना असं वाटतं की बाबा रेसिपी, एखादा पदार्थ म्हणजे त्याच्यात खूप माल मसाले टाकले, खूप तेल टाकलं म्हणजे छान होतं. अर्थात त्याला माझ्या काही रेसिपीज अपवाद आहे की त्या तेलाशिवाय चांगल्या होत नाही, पण सगळीकडे खूप तेल लागत नाही, खूप माल मसाले लागत नाही. ही जी रेसिपी आहे, हा जो पदार्थ आहे, हा पारंपरिक पदार्थ आहे लवट, आणि याच्यामध्ये सगळा हिरवा बाजार वापरलेला आहे, म्हणजे सगळे हिरवे मसाले. कुठेही आपण गरम मसाला वापरलेला नाही आहे. तो का नाही वापरला? कारण तुरीला एक वेगळी आपली चव असते आणि ती चव तुम्हाला मिळावी म्हणून हा प्रकार. सो सगळ्या गोष्टीत मसाले वापरू नका, इतकं सिंपल.
आता हे बघा, हे आपण घालून हे असं छान कडक होतं, व्यवस्थित शिजलं आतून. आणि नंतर याच्यावर हा रस्सा घालायचा. ओ my God. आणि हा घास भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खायचा का हो? खायचा का? हां, चला आम्ही लागतो कामाला, तुम्ही पण लागा आणि पाहिजा masteerrecipes. Like करा, सबस्क्राईब करा ने शेअर करा रे. हां.